Railway department म्हणलं की ठराविक पोस्ट आपल्याला लक्षात येतात, कारण की जेव्हा आपण कुठेतरी प्रवास करण्यासाठी railway स्टेशनवर जातो तेव्हा तिथे स्टेशन मास्टर दिसतात, त्यासोबतच जे झेंडा दाखवताना दिसतात असे पॉईंट्समन असतात किंवा तिकीट काउंटरला आपण गेलं तर तिथे तिकीट मास्टर दिसतात किंवा पोलीस दिसतात. तर या ठराविक 3-4 पोस्ट व्यतिरिक्त आपल्याला माहीत नसतं की railway डिपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या पोस्ट असतात, जॉब प्रोफाईल काय असतं आणि त्यामध्ये कोणत्या एक्झाम आपण देऊन जाऊ शकतो. अशी बेसिक माहिती आपल्याकडे मराठी मुलांपर्यंत खूप कमी आहे. त्याच्यामुळेच हा व्हिडिओ मी बेसिकपासूनचा तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर नमस्ते, मी Technician Shubhangi. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे 12वीनंतर काय शिकावं किंवा 10वी 12वीनंतर काय शिकावं म्हणजे रेल्वेच्या परीक्षा देता येतील, एक्झाम पॅटर्न काय असतो रेल्वेच्या परीक्षांसाठी, भारतीय रेल्वेमध्ये नोकरीसाठी कोणत्या पोस्ट आहेत, कोणत्या पोस्टसाठी कोणती एक्झाम द्यायची आहे, रेल्वेमध्ये कोणकोणते ग्रुप्स आहेत म्हणजेच ग्रुप ए बी सी डीमध्ये कोणत्या पोस्ट आहेत आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर रेल्वेची एक्झाम आम्ही वेगवेगळ्या पोस्टसाठी तुम्ही देऊ शकता. तर सर्व डिटेल्स तुम्हाला बेसिकपासून माहिती मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर ज्या group A, group B, group C आणि ग्रुप डीमध्ये कोणकोणत्या पोस्ट येतात याची माहिती करून घेऊ. ग्रुप एमध्ये Indian railway traffic services, Indian railway accounts services, Indian railway personnel services, Indian railway protection force, Indian railway service of engineers, Indian railway service of mechanical engineers, Indian railway stores services, Indian railway service of electrical engineers, engineering services examination, special class railway apprentice, Indian railway service of signal engineer, Indian railway medical service, IAS allied services. या सर्व पोस्ट या ग्रुप एमधील पोस्ट आहेत. तर ग्रुप एमध्ये देखील दोन पार्ट्स होतात, टेक्निकल सर्व्हिसेसचा एक पार्ट आहे आणि नॉन टेक्निकल सर्व्हिसेसचा एक आहे. तर नॉन टेक्निकल सर्व्हिसेसमध्ये कोणत्या पोस्ट आहेत ग्रुप एमधील? इंडियन railway ट्रॅफिक सर्व्हिसेस आहे, अकाउंट सर्व्हिसेस आहे, पर्सनल सर्व्हिसेस आहे आणि प्रोटेक्शन फोर्स. हे सगळे नॉन टेक्निकलमध्ये येतात. प्रोटेक्शन सर्व्हिस, पर्सनल, अकाउंट्स आणि ट्रॅफिक सर्व्हिसेस. या पोस्टसाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तर तुम्ही अप्लाय करू शकता. तर तुम्ही कोणत्याही तुमच्या ट्रेडमधून म्हणजे BA, BSc किंवा BCom असं तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं पाहिजे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आणि ही परीक्षा कोण कंडक्ट करतं तर UPSC through हे ग्रुप एची भरती होते. सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन आपण याला म्हणतो आणि ग्रुप एची भरती UPSC through होते. या पोस्ट ज्या मी नॉन टेक्निकल ह्या सगळ्या पोस्ट सांगितल्या त्याच्यासाठी याचं क्वालिफिकेशन तुम्हाला समजलं असेल.
आणि त्यासोबतच ग्रुप बीमधून ज्यांचे देखील प्रमोशन होऊन ते ग्रुप एमध्ये येऊ शकतात. याचा एक्झाम पॅटर्न काय असतो? ग्रुप एसाठीच्या ज्या पोस्ट आहेत नॉन टेक्निकल, तर त्याच्यामध्ये प्रिलिम्स आहे, मेन्स आहे आणि इंटरव्ह्यू आहे. याच्यानंतर टेक्निकल सर्व्हिसेस, ग्रुप एमध्ये दुसरा पार्ट आहे टेक्निकल सर्व्हिसेस. यामध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत? तर Indian Railway Service of Engineers, mechanical engineer, store services किंवा इलेक्ट्रिकल इंजिनियर्स, सर्व्हिसेस एक्झामिनेशन किंवा ॲप्रेंटिस आहे. त्यानंतर म्हणजे स्पेशल क्लास railway अप्रेंटिस आहे, Indian Railway Service of Signal Engineer आहे. या सगळ्यासाठी या ज्या देखील तुम्हाला समोर पोस्ट दिसत आहेत ग्रुप एसाठीच्या टेक्निकल सर्व्हिसेसमधल्या, याच्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तर तुम्ही अप्लाय करू शकता? तर बॅचलर्स डिग्री इन इंजिनिअरिंग, तुमची बॅचलर, तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये जी बॅचलरची डिग्री आहे, म्हणजे 4 वर्षाचं जे इंजिनिअरिंग आहे ते केलेलं पाहिजे. कोणत्याही ट्रेडमधून तुम्ही केलं तरी चालणार आहे. त्यासोबतच जर MSc तुम्ही करणार असाल तर त्याच्यामध्ये MScसाठी तुमचे हे सब्जेक्ट पाहिजेत, वायरलेस कम्युनिकेशन आहे किंवा इलेक्ट्रॉनिक्स आहे, रेडिओ फिजिक्स आहे किंवा रेडिओ इंजिनिअरिंग आहे. हे सगळं तुम्ही जर MScमधून केलं तरी देखील तुम्ही ह्या ज्या पोस्ट आहेत टेक्निकल सर्व्हिसेसच्या, त्याच्यासाठी ग्रुप एमधून UPSC through तुम्ही जाऊ शकता. तर ही एक्झाम कोण कंडक्ट करतं? तर UPSCच कंडक्ट करते आणि या एक्झामिनेशनचं नाव आहे इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, IES ह्या एक्झामिनेशनचं नाव आहे आणि UPSCच कंडक्ट करते ग्रुप एसाठीची. त्यानंतर ग्रुप एमध्येच मेडिकल सर्व्हिसेस ही एक फॅकल्टी आहे. तर याच्यामध्ये भरती कोणातर्फे केली जाते? तर मेडिकल सर्व्हिसेस एक्झामिनेशन recruitment कोण करतं? मेडिकल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. आणि ही एक्झाम कोण कंडक्ट करतं? तर UPSCच कंडक्ट करते. आणि याच्यामध्ये कॅन्डिडेटचं एज्युकेशन काय पाहिजे? तर MBBS पाहिजे, कॅन्डिडेटनी MBBS केलेलं पाहिजे आणि एज त्यांचं 32च्या आतमध्ये पाहिजे. आता ग्रुप एच्या पोस्ट तुम्हाला ह्या सगळ्या सांगितलेल्या आहेत, टेक्निकल, नॉन टेक्निकल, त्यासोबतच मेडिकल डिपार्टमेंटमधील. आता ग्रुप बी पाहूया. तर ग्रुप बीमधल्या ज्या देखील पोस्ट आहेत त्याच्यासाठी recruitment होत नाही, म्हणजे बाहेरून एंट्रन्स एक्झाम देऊन येता येत नाही ग्रुप बीमध्ये. फक्त ग्रुप एमध्ये येता येतं, ग्रुप बीमध्ये येता येत नाही. तर ग्रुप बीमध्ये कोण जाऊ शकतं? तर ग्रुप ऑलरेडी जे railway डिपार्टमेंटमध्ये जॉब करत आहेत ग्रुप सी या पोस्टवर, त्यांचं प्रमोशन होऊन ते लोक ग्रुप बीमध्ये जाऊ शकतात. तर याच्यामध्ये ग्रुप बीमध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत? तर असिस्टंट नर्सिंग ऑफिसर्स मेडिकल डिपार्टमेंटमधील हे पोस्ट आहे. त्यानंतर सिनियर सेक्शन ऑफिसर्स, ह्या पोस्ट सगळ्या टेक्निकल डिपार्टमेंटमधल्या आहेत. मग मेकॅनिकल आहे किंवा सिग्नलिंग आहे किंवा इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहेत, याच्यातील सिनियर सेक्शन ऑफिसर्स, त्यानंतर डिपोट मटेरियल सुप्रिटेंडंट, ह्या सगळ्या पोस्ट ह्या ग्रुप बीमधील पोस्ट आहेत. बाबत आता आपण पाहूया ग्रुप सीमध्ये भरती कोण करतं? RRB railway recruitment बोर्डातर्फे ग्रुप सी मध्ये भरती होते आणि याच्यामध्ये दोन टाईप्सचे जॉब्स असतात, टेक्निकल, नॉन टेक्निकल. टेक्निकलमध्ये तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहिजे. इथे वेगवेगळ्या पोस्ट आहेत, टेक्निशियन आहे, त्यासोबतच JEची पोस्ट आहे, त्यासोबत ALP आहे. या सगळ्या टेक्निकल डिपार्टमेंटमधल्या पोस्ट आहेत. तर याच्यासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, इथे महत्त्वाचं लक्षात घ्या की तुम्ही 10वी 12वीनंतर काय करणार आहे, 10वी 12वी किंवा 10वीनंतर कशाला ॲडमिशन घेणार आहे, 12वीनंतर कशाला ॲडमिशन घेणार आहे. तर हे ग्रुप सी संदर्भात मी सांगत आहे, कारण की 10वीनंतर जर तुम्ही ITIला गेला, ITIच्या ज्या देखील तुमच्या 16 ट्रेड्स आहेत, कोणत्याही ट्रेडमध्ये तुम्ही जर ITI केलं तर याच्यामुळे तुम्हाला काय फायदा होणार आहे, तर तुम्ही ALP जी असिस्टंट लोको पायलटची जी एक्झाम आहे ती देऊ शकता, त्यासोबतच टेक्निशियनची एक्झाम आहे ती देऊ शकता. म्हणजे त्यासोबतच ग्रुप डीची जी भरती येते त्याच्यामध्ये देखील तुम्ही ॲप्लाय करू शकता. म्हणजे 10वी प्लस ITI जर असेल तर तुम्हाला ह्या 3 पोस्टवर तुम्ही ॲप्लाय करू शकता. आणि त्यासोबतच जर तुम्ही डिप्लोमा केला, 3 वर्षाचा डिप्लोमा केला, पण डिप्लोमा करताना तुम्हाला कोणत्या ट्रेड्स जर तुम्हाला असिस्टंट लोको पायलटसाठीच ॲप्लाय करायचं आहे तर मात्र तुम्हाला mechanical, electrical, electronics, automobile engineering या ट्रेडमधूनच तुम्हाला डिप्लोमा करावा लागेल, तरच तुम्ही ALPसाठी ॲप्लाय करू शकता. किंवा ALPसाठी अप्लाय करताना तुम्हाला 10वी प्लस तुमचा ITI पाहिजे. हे तुम्हाला समजलं. 10वीनंतर एकतर तुम्ही ITI घ्याल किंवा डिप्लोमा घ्याल. जर तुम्हाला 10वीनंतर 11वीला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तुम्हाला टेक्निकल डिपार्टमेंटमध्येच यायचं आहे रेल्वेमध्ये, तर मात्र तुम्ही 10वीनंतर 12वीसाठी 11वीसाठी जेव्हा ॲडमिशन घ्याल तेव्हा मात्र फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ हे सब्जेक्ट घेऊन तुम्ही 12वी कंप्लीट करणार आहात, 12th pass करणार आहात. टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये येऊ शकता. टेक्निशियनची एक्झाम असते डायरेक्ट ग्रुप सीतर्फे, तर ती देऊ शकता. किंवा 10वी प्लस ITI असेल, डिप्लोमा असेल किंवा तुम्ही 12th pass PCM असेल तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ घेऊन. एवढं तुम्हाला समजलं असेल. आता टेक्निकल त्यानंतर JEची पण तुम्ही एक्झाम देऊ शकता. ती कधी, तर तुम्ही जेव्हा बॅचलर्स ऑफ इंजिनिअरिंगची जी डिग्री घेता 4 वर्षाची, तेव्हा तुम्ही JEची देखील एक्झाम देऊ शकता, ज्युनियर इंजिनियरची. त्यानंतर जर तुम्हाला 10वीनंतर 11वी 12वी सायन्स नाही करायचं आहे, फक्त तुम्हाला आर्ट्स किंवा कॉमर्सनी तुम्हाला एज्युकेशन तुमचं पूर्ण करायचं आहे, तर नॉन टेक्निकल ज्या देखील पोस्ट आहेत, NTPC आपण ज्याला म्हणतो नॉन टेक्निकल, तर याच्यामध्ये तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. ही एक्झाम देखील RRB conduct करते, ग्रुप सीसाठीचीच एक्झाम असते ही. तर याच्यामध्ये पोस्ट असतात त्या असतात Junior typist, junior account assistant typist, ticket collector, junior time keeper, senior time keeper, commercial apprentice, senior commercial ticket clerk, ticket clerk, senior clerk typist आणि स्टेशन मास्टर, गुड्स गार्ड ह्या सगळ्या काय आहेत? नॉन टेक्निकल डिपार्टमेंटमधील पोस्ट आहेत. याच्यासाठी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. आणि नॉन टेक्निकल पोस्टसाठी जर तुम्हाला जर फोकसच तुमचा नॉन टेक्निकल असेल, NTPC असेल, तर मात्र तुम्ही 11वीला आर्ट्स किंवा कॉमर्स, तुम्हाला कोणती फॅकल्टी घ्यायची आहे कोणतीही घेऊ शकता. आणि तुम्ही 12वी पास झालं की त्यानंतर मात्र तुम्ही अंडर ग्रॅज्युएटचे जे देखील RRBकडून फॉर्म येतात ते अप्लाय करू शकता. NTPCचे फॉर्म म्हणतो आपण अंडर ग्रॅज्युएट, याच्यामध्ये तुम्ही फक्त तिथे तिकीट क्लर्क म्हणजे TCची जी पोस्ट आहे याच्यासाठी तुम्हाला 12वी पासच पाहिजे किंवा ज्युनियर टायपिस्ट आहे त्याच्यासाठी देखील 12वी पास असेल तरी तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. आणि त्यानंतर जर तुम्ही ग्रॅज्युएशन करणार आहात, BA किंवा BCom करणार आहात, तर first year, second year, third इयरसाठी तुम्ही कॉलेजला रेग्युलर न जाता तिथे मात्र तुम्ही एक्सटर्नल ॲडमिशन युनिव्हर्सिटीकडून घेणं गरजेचं आहे किंवा ओपन युनिव्हर्सिटीकडून जरी घेतलं तरी चालणार आहे. जी देखील मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटी असते तिथे तुम्ही ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन घेऊ शकता. आणि तो 3 वर्षाचा कालावधी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की जर तुम्हाला मॅथमॅटिक्स, रिझनिंग हे विषय जर अवघड जात असतील तर मात्र तुम्ही जवळच्या कुठल्या तरी कोचिंग क्लासेस जिथे स्टाफ सिलेक्शन कमिशनचा अभ्यास करून घेतला जातो अशा कोचिंग सेंटरमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊन तिथे अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण की अशा ज्या देखील कोचिंग आहेत स्टाफ सिलेक्शन SSCचे, तिथे तुम्हाला railway चा तर अभ्यास होतोच, त्यासोबतच बँकिंगचा देखील अभ्यास होतो आणि त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशनचा देखील अभ्यास होतो. या सगळ्या एक्झाम्स तिथं तुम्हाला SSCमध्ये कवर होतात. NTP आणि जरी तुमचं फक्त NTPC focus असेल तरी देखील एखादे तुम्ही कोचिंग तुम्ही जर 4-5 महिन्यांचं कोचिंग करून त्यानंतर मात्र तुम्ही जर अभ्यास केला, कोचिंगमध्ये फक्त तुम्हाला शिकवणार आहेत परंतु प्रॅक्टिस आणि रिव्हिजन तुम्ही स्वतः करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एखादं कोचिंग करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तिथे अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. काही लोकं म्हणतात, काही कॅन्डिडेट्स म्हणतात की राज्यसेवा म्हणजे कमेंट्स वाचलेले आहेत मी, जे MPSC करत आहेत किंवा राज्यसेवा करत आहेत तर असेच कॅन्डिडेट्स इथे NTPCमध्ये फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास होतात किंवा त्यांचा नंबर लागतो. परंतु मला सांगा, MPSC किंवा राज्यसेवा करणारे कॅन्डिडेट्स तिथे किती वर्ष अभ्यास करत असतात? 2-3 वर्ष तरी अभ्यास करतातच ना, तेव्हा कुठे त्यांचा सिलेबस कवर होतो. मग तुम्ही देखील 12वी पास झालं की लगेचच तुम्ही अभ्यासाला, ग्रॅज्युएशन करत करत तुम्ही अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. छान एखादं कोचिंग घ्या. जर कोचिंग नसतील घ्यायचे तर मात्र तुम्ही जो देखील सिलॅबस आहे तो अगोदर पाहून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला जे देखील टॉपिक अवघड जातात त्याच्यावर एकदम चांगल्यातला चांगला व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता आणि समजून घेऊ शकता. जे देखील तुमचं मॅथ्स, रिझनिंग आहे किंवा जनरल सायन्स आहे, कॉमन सब्जेक्ट असतात सगळीकडे, त्याच्यामुळे हा अभ्यास तुम्ही घरबसल्या देखील छान अगदी उत्तमरित्या करू शकता. कारण की नोटिफिकेशनची वाट पाहत बसणं यात काही तथ्य नाही, तर त्याच्या अगोदरच तुम्ही अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. अगदी जसं राज्यसेवेची मुलं अभ्यास करत असतात तशा पद्धतीने. कारण की जर तुम्ही हा 3 वर्ष जर अभ्यास कंप्लीट केला तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा काय होणार आहे, बऱ्यापैकी तुमचा सिलेबस कव्हर होतो आणि त्यानंतर जेव्हा नोटिफिकेशन येतं ऑफिशियल वेबसाईटवर तेव्हा मात्र तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमच्याकडे जो देखील 3-4 महिन्यांचा कालावधी असतो त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं आहे, रिव्हिजन करायचे आहे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायचे आहेत, मॉडेल पेपर सॉल्व्ह करायचे आहेत, मॉक टेस्ट द्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला इतकं कॉन्फिडन्स लेवल वाढतो की तुम्हाला हे समजून जातं की आपला फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपला पेपर तुम्ही सॉल्व्ह करणार आहे किंवा मेरिटमध्ये येणार आहात. त्याच्यामुळे अगोदरच तुम्ही अभ्यासाला तयारीला लागणं गरजेचं आहे. याच उद्देशाने मी हा व्हिडिओ केलेला आहे की जे देखील विद्यार्थी 10वी किंवा 12वीमध्ये आहेत त्यांनी कोणत्या फॅकल्टीमधून पुढे ॲडमिशन घ्यावं किंवा त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास करावा जेणेकरून त्यांना सरकारी नोकरी लागू शकते. कारण की बऱ्यापैकी सामान्य कुटुंबामध्ये माहिती देखील नसतं की सरकारी नोकरी लागण्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे किंवा कशा पद्धतीचा अभ्यास करायचा की सरकारी नोकरी लागणार आणि कुठे ॲडमिशन घ्यायचं, यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ग्रुप ए, बी, सी या समजल्या असतील. तर ग्रुप डी ही शेवटची पोस्ट आहे. ग्रुप डीच्या वॅकन्सी देखील लवकरच येतील. याच्यामध्ये assistant, hospital attendant, pointsman, porter, track maintainer, gateman ह्या पोस्ट असतात. तर यामध्ये कोण भरती करते तर railway recruitment सेल जे आहे RRC यांच्याकडून ग्रुप डीच्या पोस्टची भरती होते. याच्यामध्ये देखील टेक्निकल काही पोस्ट आहेत ज्या असिस्टंट आहे, ट्रॅक मेंटेनर आहे, गेटमन आहे, या सगळ्या टेक्निकल डिपार्टमेंटमधील पोस्ट आहेत. त्याच्यामुळे इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं 10वी प्लस तुम्हाला ITI पाहिजे किंवा अप्रेंटिसशिप केलेली पाहिजे. तर तुम्हाला ग्रुप डीच्या या टेक्निकल पोस्टसाठी तुम्ही असिस्टंट म्हणून जाऊ शकता. त्यासोबतच जर तुम्हाला नॉन टेक्निकलमधील हॉस्पिटल अटेंडंट, पॉईंट्समन, पोर्टर या पोस्ट आहेत तर याच्यासाठी तुम्हाला फक्त 10वी पासवर तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा 10वीपेक्षा जास्त जरी तुमचं एज्युकेशन झालेलं आहे, NTPCसाठी बाकीच्या देखील अन्य परीक्षांसाठी तुम्ही फॉर्म भरलेला असेल तरी देखील ग्रुप डीच्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबतच ज्यांचं देखील 10वीनंतर डिप्लोमा केलेला आहे 3 वर्षाचा ते देखील याच्यामध्ये अप्लाय करू शकतात किंवा ज्यांनी अप्रेंटिसशिप केलेली नाही आहे 10वीनंतर ते देखील ग्रुप डीच्या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. म्हणजे ज्यांची देखील 10वी झालेली आहे ते सर्व कॅन्डिडेट्स ग्रुप डीच्या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. यासोबतच आणखी एक सांगायचं होतं, महाराष्ट्रातील बऱ्यापैकी मुलं महाराष्ट्र पोलीस भरतीसाठीचा फॉर्म भरतात किंवा याच्यासाठी खूप प्रयत्न करत असतात, तर त्यांनी RPF railway police फोर्सकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. सिलेबस तोच असतो सगळीकडे. आपल्या महाराष्ट्रातील जे देखील तुम्ही सरळ सेवा भरतीसाठी जो अभ्यास करता, गणित असेल, रिझनिंग असेल किंवा जनरल सायन्स असेल, तोच सिलेबस असतो. आणि आता मराठीमधून देखील तुम्ही पेपर देऊ शकता, त्याच्यामुळे घाबरायचं काहीच कारण नाही. तुम्ही सगळ्या एक्झाम्स रेल्वेच्या देऊ शकता. महाराष्ट्रामधील जी पुस्तकं आहेत, जे प्रकाशनं आहेत राज्यसेवेसाठी तुम्ही वापरता सरळ सेवा भरतीसाठी, अगदी तीच पुस्तकं तुम्ही इथे रेफर केली तरी चालतील. जे दोन डिपार्टमेंट आहेत, पर्सनल आणि अकाउंट्स डिपार्टमेंट, याच्यामध्ये स्टेनोग्राफरची एक पोस्ट असते दोन्ही डिपार्टमेंटमध्ये. तर ज्यांनी देखील स्टेनोग्राफर केलेला आहे, कोर्स केलेला आहे, ते लोक, ते कॅन्डिडेट्स इथे अप्लाय करू शकतात. त्यानंतर शेवटचं की तुम्हाला एक्झाम पॅटर्न, या सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला कॉमन एक्झाम पॅटर्न काय असेल, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मॅथमॅटिक्स असणारे, रिझनिंग असणारे, जनरल सायन्स असणारे, जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर्स असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा फक्त एवढा सिलेबस केला तरी प्रत्येक रेल्वेच्या एक्झामसाठी तुम्ही, म्हणजे ग्रुप सी असू द्या किंवा ग्रुप डीची एक्झाम असू द्या, तिथे सगळीकडे तुम्हाला हा एक्झाम पॅटर्न तुम्हाला उपयोगी पडतो आणि हाच सगळीकडे हेच सब्जेक्ट असतात, फक्त त्याची लेवल कुठे कमी जास्त असणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये railway जॉब संबंधी सर्व बेसिकपासूनची तुम्हाला माहिती मिळालेली आहे. जॉब प्रोफाईल्स, त्यासोबतच एक्झाम पॅटर्न काय असतो, त्यासोबतच तुम्ही कोणकोणत्या एक्झाम देऊ शकता, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, 10वी 12वीनंतर तुम्ही कशासाठी ॲडमिशन घेऊ शकता जेणेकरून तुम्हाला रेल्वेमध्ये नोकरीसाठी येता येईल, त्यासोबतच तुम्ही अभ्यास कशा पद्धतीने करणार आहात, सर्व डिटेल्स बेसिकपासूनची माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. तर प्रत्येक मराठी विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि Technician Shubhangi चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट करून सांगा. त्यासोबतच एक लाईक तर नक्कीच करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती देखील टेक्निशियन शुभांगीला फॉलो करा. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.